आज सोमवार 17 जून उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या उजनी धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच उजनी धरणात आतापर्यंत किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. उजनी दरवर्षी जुलै महिन्यात भरण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सूनपूर्व पाऊस उजनी धरण क्षेत्रात जोरदार पडला. यामुळे दौंड मार्गे आवक येण्यास सुरुवात झाली. यात आता मागील 10 दिवसांमध्ये उजनी धरणामध्ये 5 TMCहून अधिक पाणी जमा झालं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 3248 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळपासून ही आवक कायम आहे. काल सायंकाळ देखील उजनी 3200हून अधिक क्युसेकने पाणी जमा होत होते. उजनी धरणात 37.77 TMC पाणीसाठा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा -25.88 TMC आहे. सध्या उजनी धरण -48.31% आहे. मागील 10 दिवसात उजनी धरण 12% वधारलं आहे.